श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ, अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. हे वसुदेव देवकी नंदना, हे गोप गोपी मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पावमाते, तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्मादिकांचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करण्या आहे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी गीर्वाण भाषे भीतरी, त्यांचे सांग करू हरी सेवन ते कवण्या रीती. गीर्वाणाचा नसे गंध, त्यातून माझी मतिमंद, कमलातील मकरंद बेडुकाला मिळतो कसा. अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चिती, दारिद्र्य पदरी बांधिले त्वा. जरी करू मी तीर्थयात्रा, तरी सामर्थ्य नाही गात्रा, तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टीते. ऐसा सर्व बाजूनी मी हीन दीन चक्रपाणी, दारिद्र्याचे मनीच्या मनी जाती जिरोनी मनोरथ. हे व्यावहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहता आहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहून, धनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे. मेघांनी आणिल्या मनात तळी विहिरी भरतात, निव्वळ खिडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा त्या तव कृपेचा दास गणू हा भुकेला साचा, घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात. तेणे मी तृप्त होईन, अवघ्या सुखाते पावेन, अमृताचा लाभता कण, रोग सारे दूर होती. असो मागील अध्यायी देशमुख पाटला ठाई, मुक्कामाते दुफळी बाई येऊन बैसली हे ऐकिले. जेथ जेथे ही नांदे दुफळी, तेथ तेथ ही करी होळी, अवघ्या सुखांची रांगोळी हिच्या पायी होतसे. क्षयरोग तो शरीराला वा दुफळी रोग समाजाला, नेतसे यमसदनाला प्रयत्न पडती लुळे तेथ. असो तयाची या काठावर देशमुखाचा महार, करू लागता चरचर या खंडू पाटला पुढे. पाटील गावीचा अधिकारी, पाटील गावीची पंढरी, काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयतात. तो असे मर्या महार देशमुखाचा ज्याला जोर, तो बोलला उणे उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील वदला त्यावरी, तुझी रीतही नाही बरी, गरिबाने पायरी आपली कधी सोडू नये. उणी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखाचा, तुझ्यासारख्या नकट्याचा नाही जाणमनी. तरी महारा ऐकेना, करू लागला चेष्टा नाना, त्याच्या ऐकोनी भाषणा पाटील खवळला मानसी. बाचाबाचीचे कारण होते अतिशुल्लक जाण, कागद ठाण्या लागून पाठवणे होते पाटलास. तो टप्पा न्यावयासी सांगितले होते महारासी, की तू असाच जा अकोल्याशी, तशी टप्पा द्याया हा.
ते ऐकोनी वदला महार, मी न टप्पा नेणार देशमुखाच्या आश्रितावर तुमचा डोळा हमेशा. काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेऊनी तुझ्या हुकमा लागुनी बोंबा शिमग्याच्या समजतो मी. ऐसे वदनी बोलला, हावभावही तैसा केला. मुठ वळूनी हात नेला त्याने आपुल्या मुखापुढे. ती त्याची पाहून कृती खंडू पाटील कोपला चित्ती. भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात, त्याच काठीचा केला प्रहार महाराच्या हातावर. पाटील मूळचा जोरदार, त्याने रागे केला प्रहार हा. त्या प्रहारे करून हात गेला मोडून, महार बेशुद्ध होऊन पडता झाला भूमीवर. पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्पा द्यावयाला. तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो. तो महार त्याच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी. मोडला हात हे पाहुनी देशमुख ते संतोषिले. वावा छान गोष्ट झाली, आपणा कुरापत काढण्याभली ही अनायासे संधी आली, ती उपयोगी न दवडणे. त्यांनी त्या महारासी तत्काळ नेले कचेरीसी, समजाविले अधिकाऱ्यासी. खोटे नाटे विबुध हो, कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या यत्किंचित काट्यांचेच होतात नायटे ते ते अवलोका. फिर्याद त्या महाराची पुस्तकात नोंदली साची. आज्ञा झाली अधिकाऱ्याची पाटील पकडून आणावया. शेगावी झाली पुकार, उद्या हे पडणार पाटलाच्या पदी थोर. बेडी करी हातकड्या ते खंडू पाटला समजले. धावे त्याचे दणाणले, तोंडचे पाणी पळाले, झाला ती चिंतातूर. ज्या शेगावी मी वाघापरी वागतो तो आजवरी, तेथेच का हा श्री हरी. प्रसंग आणिला बेडीचा, अब्रुदाराचा अपमान, वाटे मरणाहून मरण. बंधू गेले घाबरून, काही विचार सुचेना. खंडू हताश होऊन बसला, तो एक विचार सुचला त्याला. श्री गजानन महाराजाला साकडे हे घालावे, त्या साधूचे वाचून या संकटांचे निरसन करणारा न कोणी आन राहिला या वराडी. लौकिक यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला. खंडू पाटील नीट आला समर्थाकडे रात्रीस. येताच केला नमस्कार, शिर ठेविले पायावर. महाराजाला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी टाळिले सत्य करातील काठीने. त्याचा ऐसा परिणाम झाला, काट्यांचा नायटा केला. देशमुख मंडळींनी मला माझे हैत करण्यास त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्था माझ्या इज्जतीला तुझ वीण कोण रक्षील. उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत. बेडी ठोकोनी पायात ऐसे आज ऐकिले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथे चिचिरा, ही घ्या तलवार देतो करा, वेळ करू नका हो. अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण. अपराध माझा त्यातून अति अल्प दयाळा. त्या अपराधरूपी खड्याचा हा डोंगर झाला साचा. अभिमान माझ्या अब्रूचा धरा समर्था ये काळी. जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षण्याला होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या अब्रुस्तव. तेथे भगवंतांनी भली अब्रू त्याची रक्षण केली. प्रभूने वस्त्रे नेसविली द्रौपदीला सभेत.
तेवी मम अब्रू ही पांचाळी देशमुख कौरवांनी आणिली नग्न करण्यासाठी भली तिचे करावं रक्षण. ऐसे वदून समर्थाला पाटील रडू लागला. आसवांचा तो चालला पूर नेत्रा वाटे हो. घरची माणसे चिंतातूर आधीच झाली होती फार, नाही त्यांच्या शोकापार तो सांगावा कोठवरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाते कवटाळिले, खंडू पाटला हृदयी धरले, त्यांचे सांत्वन करावया. अरे काम करत्या पुरुषाप्रत ऐशी संकटे येतात, वरच्यावरी जाण सत्य त्याची चिंता वाहू नको. स्वार्थदृष्टी बळावता ऐसेच होते तत्वता, खऱ्या नीतीची ही वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एका जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थेचा आला विपट सत्य, परी पांडवांचा पक्ष तेथ न्याय खरा होता की, म्हणून पांडवांकारणे साह्य केले भगवंताने, सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना. जा भिवू नकोस तिळभर, बेडीन तुशी पडणार, किती जरी केला जोर देशमुखाने आपला. तेच पुढे खरे झाले, पाटील निर्दोषी म्हणून सुटले. जे का संत मुखावाटे आले ते न खोटे होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार, कोणा नाही आवडणार अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले राहावया कारणे समर्थाला निजगृही. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ ब्राह्मणाले अवचित 10-5 तैलंगी तैलंगी विद्वान सती कर्मठ वेदावरी प्रीती, परिधनाचा लोभचित्ती राही त्यांच्या विशेष. जे काही मिळेल म्हणून समर्थाकडे आले जाण, तै होते पांघरुण घेऊन समर्थ निजलेले. त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र, जटेचे ते स्वरांसहित अति उच्च स्वराने. मंत्र म्हणण्यात चूक झाली ती न त्यांनी दुरुस्त केली, म्हणून आसून उठून बसली गजाननाची स्वारी पहा. आणि ऐसे बदले ब्राह्मणाला, तुम्ही कशासाठी वैदिक झाला, हीनत्व वेदविद्येला आणू नका रे निरर्थक. हीन विद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची, वा डोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा, खरे स्वर मनी आणा, उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून नाडू नका. जी रुचा ब्राह्मणांनी म्हणण्या सुरू केली जाणी, तोच अध्याय समर्थांनी घडघड म्हणून दाखवला. चूक न कोठे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य, वाटे वसिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तैलंगी ते ऐकून चकित झाले, अधोवदन बैसले, मुखवरी करण्या आपुले, भयमनी वाटले त्या. सूर्य उदय झाल्यावर त्याच्या पुढे का होणार, दीपांचा तो जय जयकार, त्यांची किंमत अंधारी. विप्र म्हणती आपल्या मनी, हा पिसा कशाचा महाज्ञानी, चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष, हा विधाताच होय दुसरा, शंका येथे नुरली जरा. हा असावा ब्राह्मण खरा, जातीने की निसंशय, परमहंस दीक्षा याची, वार्ता न उरली बंधनाची कोणत्याही प्रकारची, हा जीवनमुक्त सिद्धयोगी. काही पुण्य होते पदरी, म्हणून मूर्ती पाहिली खरी, हा वामदेव याला दुसरी उपमा न ती द्यावया. असो खंडू पाटलाकडून त्या ब्राह्मणाला गुण, देते झाले दयाघन रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले, अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावच्या. श्रोते खऱ्या संतांप्रत उपाधीना असे पटत. दांभिकाला मात्र भूषण होते तियचे. गावाचे उत्तरेला एक मळा सान्निध्याला, या मळ्यात भाजीपाला होता होता बहुअस. एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार, निंबतरूंची थंडगार छाया होती ते ठाई. हा कृष्णाजी पाटलाचा मळा होता मालकीचा, हा कृष्णाजी खंडूजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे. त्या मळ्यात महाराजा आले, शिवालया सन्निध बैसले. एका ओट्यावरी भले निंबतरूच्या छायेत. समर्थ म्हणाले कृष्णाजीशी, मी आलो तुझ्या मळ्याशी, काही दिवस राहावयासी या शंकरा सन्निध. हा भोलानाथ कर्पूर गौर, नीलकंठ पार्वतीवर, हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला, येथे येण्याचा तो भला दे सावली करून. ते वाक्य ऐकले, 6 पत्रे आणविले, ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तत्काळ. समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जाय जया स्थला तीच होते राजधानी. महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर, सेवा करण्या निरंतर दुसरा तुकाराम कोकाट्या. खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी. समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत. येत झाले फिरत फिरत 10-20 गोसावी ते ठाया. समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकिला, म्हणून त्यांनी तळ दिला येऊन या मळ्यामध्ये. गोसावी म्हणती पाटलासी, आम्ही आहोत तीर्थवासी, जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन. गंगोत्री जमनोत्री केदार, हिंगलाज गिरनार डाकोर, ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरुनी. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे, महाराजही आमुचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी, ज्यांचा बंदा गुलाम हरी, ती मूर्तीला आली घरी तुझ्या पूर्व भाग्याने. शिरापुरीचे आयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित, लागे जो ओढण्याप्रत गांजा तोही पुरवावा. 3 दिवस येथे राहू, चौथे दिवशी येथून जाऊ. पाटील नका कष्टी होऊ, साधून घ्याही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात वेडा पिसा नंगा धूत, मग आम्हा देण्या अयाचित मागे पुढे का पाहता. गाढवासी पोशिती गाईस लाथा मारिती, ते का म्हणावे सन्मती, पहा विचार करून. आम्ही गोसावी वैराग्य भरित, जाणतो अवघा वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया. कृष्णाजी म्हणे त्यावरी, उद्या घालीन शिरापुरी, आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन.
जितुका गांजा उडाल तितुका तिथेच मिळेल. तेथे चालता बोलता कंठमिळ बसला आहे पत्र्यामध्ये. दोन प्रहराची वेळा खरी, घेतल्या चूण भाकरी, मळ्यात येऊन विहिरीवरी बसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एका छपरा भीतरी गोसाव्यांनी लाविली खरी आपापली कडासने. त्यांचा जो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य, तो भगवद्गीते प्रत वाचू लागला अस्तमानी. गोसावी श्रवणा बैसले, गावातूनही काही आले, पोथी ऐकावया भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची. नैनम छिंदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख. ब्रह्मगिरी पक्का दांभिक, स्वानुभवाचा लेश नसे. निरूपण त्याचे ऐकिले, गावकऱ्यास नाही पटले, ते आपसात बोलू लागले, हा नुसता शब्दच्छल. सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बसले पत्र्या भीतरी गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावया. लोक म्हणती छपराला निरूपणाचा भाग झाला, येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हो. तेथे ऐकला इतिहास, येथे प्रत्यक्ष पाहिला पुरुष. या भाषणे गोसाव्यास राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते घेऊन या या पत्र्यांची या ठाया. चालली चिलीम गांजाची पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी. चिलीम भरून वरच्यावरी प्याया देई भास्कर. त्या चिलिमीच्या विस्तवाची ठिणगी पलंगी पडली साची. ती पडताना कोणाची दृष्टी न गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर, पलंग पेटला अखेर एकदम चहू बाजूंनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा, पलंग सोडा शीघ्र आता. या खाली उतरून लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, तीन आता विजायाची पाण्या वाचून दयाळा. तै समर्थ बोलले वाचे, भास्करा अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे, जलमुळीच आणू नको. असो महाराज ब्रह्मगिरी या बैसा पलंगावरी, तुम्हा आहे अवगत खरी भगवद्गीता साकल्ये. त्याच्या परीक्षेची वेळ आणिले हरीने तत्काळ, ब्रह्मा न जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. नैनम छिंदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर. आता कामानितादर या पलंगी बैसण्याचा. जा जा भास्करा लवकरी ब्रह्मगिरीला करी दरी, आणून बसोई अत्यादरी या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावोनी, ब्रह्मगिरीचा सव्य पाणी धरिला त्याने निजकरे. भास्कराचे शरीर धिप्पाड सशक्त पिळगार, तो गोसावी त्यांच्या समोर शोभू लागला घुंगुरडे. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर. परी महाराजा आसनी स्थिर, हलले मुळी न इतुकेही. श्री प्रल्हाद कयाधुसुत उभा केला अग्नित, हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भागवती. त्या लिहिल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे, मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधूंनी. ब्रह्मगिरी म्हणे महा भास्करासी, मला न न्या पलंगापासी, महाराजांच्या अधिकारासी मी नाही जाणितले. ते न मानी भास्कर ओढीता आणला फरफर, उभा केला समोर आपुल्या सद्गुरुरायांच्या. नैनम दहती पावक हे खरे करून दावा वाक्य, ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत, मी पोटभऱ्या आहे संत, शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी. माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतिधामा, केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणालो, आता पस्तावा पावलो, मी दाती तृण धरून आलो, शरण तुला अभय दे. शेगावच्या जनांनी केली समर्था विनवणी, आपण अग्नीपासूनही भय नाही हे खरे. तरी महाराजा आमच्याकरता खाली यावे लवकर आता, अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे. म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञान जेठी. गोसावी झाला हिमपुटी, तो न काही बोलला. लोकविनंतीस द्याया मान, खाली उतरले गजानन. तो पलंग पडला कोसळून, एक पळही न लागले त्या. अवघाच होता जळाला, जो भाग शेष उरला तो लोकांनी विझविला. साक्ष दावण्या इतरांसी. ब्रह्मगिरी पायी लागला, निराभिमान अवघा झाला. स्पर्श होता गंगाजला, मल कोठून राही तेथे. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरी सबोध केला, आजपासून चेष्टेला तू या सोडून देई रे. ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी, अनुभवाविण न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी अतोनात, तेनेच आहे झाला घात आपुल्या या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख गहनी साचार, ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती, प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभवली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्मसाक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी, यांची चरित्रे आणि मना. उगीच खाया शिरापुरी भटकू नको भूमीवरी, सारनतया माझारी ये तुलेही गवसणार. ऐसा बोध ऐकिला ब्रह्मगिरी विरक्त झाला, प्रातःकाळीच उठून गेला कोणा न भेटता शिष्यांसह. ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी, जो तो आला पहावयासी मळ्यात जळलेल्या पलंगाते. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविका भवाब्धित, हेची इच्छे दासगणू. शुभं भवतु, शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टमोऽध्यायः समाप्तः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.